पेक्षा प्रत्येक ठिकाणी एक तरी जागा जास्त आम्ही निवडून आणून दाखवू. हो का नाही सांगा ना? एक तरी जागा आम्ही जास्त निवडून आणूच. मग सगळ्या नगरपालिका असेल, मान्य घोसाळकर साहेब आणि ज्योतिताई ठाकरे यांनी सुद्धा सगळ्या जिल्ह्याचा दौरा केला ऑलरेडी. आम्ही सुद्धा, सुभाष पाटील साहेब होते, आम्ही त्याची पूर्वतयारी खैरे साहेबांनी आणि मी दिवाळीच्या वेळेस केलेली. आणि आता आम्ही मुद्दाम गेलेलो नाही, कारण दोन्ही हे संपर्क प्रमुख आहेत, त्यांच्याबरोबर सुभाष पाटील होते, जिल्हा प्रमुख राजू राठोड होते. या सगळ्यांनी सगळ्या नगरपालिका वगैरे दौरा केलेला आहे. सगळ्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं शिवसेना लढणार आहे, त्याच्यात काही चिंता करण्याची गरज नाही. संभाजीनगर महापालिकेत सुद्धा आम्ही पूर्ण रिव्ह्यू घेतला आणि हेही सांगतो की मागच्या वेळेस जेवढे नगरसेवक होते त्याच्यापेक्षा इथं तरी एक म्हणतो मी, महानगरपालिकेत चार पाच तरी जास्त निवडून येतील अशी आमची स्थिती आहे. ठीक आहे, नवीन लोक असतील, नवीन लोक उभा राहतील, तरुणांना आम्ही मोठ्या प्रमाणावर संधी देऊ, कारण येणाऱ्या काळामध्ये हेच तरुण खऱ्या अर्थानं मला असं वाटतं या संभाजीनगरचं आणि शिवसेनेचं सुद्धा भविष्य आहे आणि त्या हिशोबानं आम्ही सुद्धा संधी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून निश्चित आपला आशीर्वाद या सगळ्यांना असावा. महिला आघाडी सुद्धा आमची अतिशय मजबूतीनं पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करते. पन्नास पुरुष असला तर एक्कावन्न महिला असतात साहेब आमच्या इथे, एवढी महिला आघाडीची आमची शक्ती आहे. या सगळ्या आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका, शहर संघटिका प्रचंड काम करतात, ग्रामीण भागातल्या पण आणि शहरी भागातल्या पण. युवा सेनाही तशाच पद्धतीनं काम करते आमच्या इथली. त्यामुळे हे सगळं मला वाटतं संघटन करत असताना खैरे साहेब आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करत असतात. या सगळ्या माध्यमातून निश्चित येणार का आता ही बैठक ही आमची शहराच्या तशी बाहेर आहे, विमानतळ जवळ पडतो आणि आम्ही इथं ठेवलेली आहे. मला असं वाटतं येणार का तुम्ही जर वेळ दिला तर आम्हाला आता आमची तर इच्छा आहे की आठ दहा हजार शिवसैनिकाचा एकत्र मेळावा करण्याचा आमचा संकल्प आहे या संभाजीनगर जिल्ह्यातला, तोही आम्ही करू. परंतु हेच तुम्हाला सांगतो की बाहेर वातावरण काही लोक करत असतील, भारतीय जनता पार्टीवाले करत असतील, आपल्यातले गेलेले गद्दार करत असतील, जमीन खाणारे अजितदादा पवारचा पक्ष करत असेल, पण हा शिवसैनिक अतिशय स्वाभिमानी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काही मोठे नेते गेले असेल, कोणाला महापौर केलं, कोणाला आणखी काय काय केलं, गेले असतील आमच्यातले, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, गेले असतील, परंतु इथली जागा उलटी त्यांना आम्ही हरवून दाखवू अशा पद्धतीनं काम तिथले शिवसैनिक करतात. आणि म्हणून संघटना म्हणून आम्ही नव्या ताकदीनं सगळ्या प्रभागामध्ये, नगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये चांगल्या पद्धतीने, जिल्हा परिषदेचा सुद्धा रिव्ह्यू आम्ही मागच्या काळात घेतला. या त्रेसष्ट जागापैकी जवळपास पंचेचाळीस ठिकाणी आमच्याकडे अतिशय मजबूत उमेदवार आहे. अशा प्रकारची आपली शिवसेनेची राजकीय स्थिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आपण सगळ्या मराठवाड्यात फिरत असताना आपली संघटना या मराठवाड्यात जेवढी मजबूत आहे तेवढीच या संभाजीनगरात आहे. कारण या संभाजीनगरात तुमच्या नेतृत्वाखाली जेव्हा सरकार होतं, अडीच हजार कोटी रुपये या शहराला मिळाले होते आणि तुम्ही मुख्यमंत्री असताना त्यातले जवळपास अकराशे बाराशे कोटी रुपयाचं काम झालं होतं. समांतर जलवाहिनीच्या योजनेचं भूमिपूजन आपण केलं सोळाशे ऐंशी कोटीचं, त्याचं काम सुद्धा आपल्या काळातच मोठ्या वेगानं चालू होतं. आता ही अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे कोटीची झाली योजना.
मागच्या काळात इथं आम्ही एवढे बोर्ड लावले, सव्वीस M L D, M L D म्हणजे मला द्या, अशा पद्धतीनं एक सत्तावीसशे ऐंशी कोटीची योजना. अजूनही त्याच्यात आपला महापौर असताना तीन दिवसाला चार दिवसाला आपण पाणी देत होतो. आज आठ दिवसाला दहा दिवसाला पाणी आहे नियोजनाच्या अभावामुळे. पाणी आहे या शहराला, पण तो फक्त नियोजन नाही. आपलं ज्या शिवसेनेची सत्ता होती, आम्ही अतिशय बारकाईनं महापौर असो, स्टँडिंग कमिटी चेअरमन असो, सगळे अधिकाऱ्यांच्या बरोबर सातत्यानं खैरेसाहेब असेल, मी असेल, सातत्यानं पाठपुरा करायचो आणि या शहराला तीन दिवसाला चार दिवसाला पाणी मिळायचं. आज या शहराला आठ दिवसाला, नऊ दिवसाला, दहा दिवसाला पाणी मिळतं. आणि म्हणून पुन्हा एकदा या शहराला एक वेगळ्या पद्धतीनं नुसतं खोटं बोलण्याचं काम चालू आहे. भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात इथल्या महानगरपालिकेत चालू आहे. इथल्या महानगरपालिकेचं कचऱ्याचं टेंडर अडीचशे कोटीचं होतं, ते सहाशे कोटीचं दिलं साहेब. सहाशे कोटीला, जे अडीचशे कोटीला काम होतं ते सहाशे कोटीला. इथले पालकमंत्री अतिशय भ्रष्टाचारानं बरबटलेले आहेत. रिट्स हॉटेलचं प्रकरण आपल्याला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. नोटा घेऊन सिगरेट फुंकत कशा पद्धतीनं बसलेले आपल्याला चांगल्या पद्धतीनं पाहिजे. मुंबईवर बहात्तरव्या मजल्यावर कशा पद्धतीनं राहतात, इथल्या बावीस हजार स्क्वेअर फीटचा राजमहालात ते राहतात. इथल्या खासदारांनी जे संदीपान भुमरे एक हिबानामा लिहून घेतला साहेब, जवळपास अडीचशे कोटीची जमीन स्वतःच्या ड्रायव्हरच्या ड्रायव्हरला वीस हजार पगार आहे, त्याच्या नावावर अडीचशे कोटी जमीन. आणि आणखी येणाऱ्या काळामध्ये या ड्रायव्हरच्या नावावर जवळपास पाचशे बत्तीस कोटी रुपये कॉम्पन्सेशन मागतो साहेब. पाचशे पाचशे बत्तीस कोटी रुपये या ड्रायव्हरच्या नावावर येणाऱ्या काळात यावेत अशा पद्धतीने प्रयत्न चालू आहे, ते आपण नाही होऊ देणार. ह्याच ड्रायव्हरच्या नावावर पाचशे बत्तीस कोटी रुपये समृद्धी महामार्गाचं कॉम्पन्सेशन मिळेल. म्हणजे सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं, या शिंदे गटाचे हे लोक खासदार असेल, पालकमंत्री असेल, प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार करतात. या शहराकडे कोणाचं लक्ष नाही, या जिल्ह्याकडे कोणाचं लक्ष नाही, स्वतःची खळगी भरण्याकडे लक्ष आहे. पण शिवसेनेनं आपल्या नेतृत्वाखाली प्रामाणिकपणे या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये काम केलंय. जिल्हा परिषद अध्यक्ष आपल्याकडं देवयानी ताई डोणगावकर होत्या, त्या काळात आपल्या या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण प्रभावीपणे काम केलेलं आहे. मागच्या काळात थोडीशी गडबड झाली असेल, परंतु तरी आपले सभापती होते. तेव्हा जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, या संस्था आपण योग्य पद्धतीनं चालविलेल्या आहेत. भले आपल्यातले काही